तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
कवी असतो जीवाच्या अनंत प्रवासाचा भाष्यकार. त्याच्या काव्यधारातून वाहतो मातीचा सुगंध आणि झऱ्याचा झणत्कार. अत्यंत कमी शिक्षण झालेल्या आत्माराम कुटे यांना रानानं वेड लावलं. काळ्या माईच्या अंगावर घामाच्या सहस्त्रधाराचा अभिषेक करताना काळ्या मातीनं मनात टरारलेलं बीज आपोआप वर यायचं आणि काव्यरूप घ्यायचं. शेतात राबताना शेतच कवीचं होऊन जायचं. अशाच सहस्फूर्त भावनेच्या उद्रेकातून झालेल्या आत्माराम कुटे यांच्या कवितांचं सोनं आपण लुटणार आहोत. ऐका तर मग या पाच कवितेचा पाचुंदा.
कार्यक्रमात सर्व उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि मित्रांनो, ऊन सटकलेलं आहे त्याच्यामुळे जास्त वेळ न घेता तुमच्या पुढे कविता सादर करतो. एक चार कविता तुमच्या पुढे सादर करतो. मित्रांनो, कविता कशी लिहावी आता हे काही सांगायचं काम पडत नाही मित्रांनो. आता इथे मुलीनं छान छान अशा कविता लिहिल्या, मी ऐकल्या, खूप छान आहेत मित्रांनो. मला तर तेवढंही येत नव्हतं. पहिल्या गणची माझी कविता तुम्हाला सुरुवातीची मी कशी लिहिली सांगतो. मी शेतात निघालो, न्याहारी बांधलेली माझ्याजवळ पाण्याची कळशी, आणि असं शेतात जात असताना कविता कशी लिहावी हे तुम्हाला सुचणार हे अशा प्रसंगावर. तर जात असताना ते सर्व घेऊन मी जात असताना माझ्या गावाच्या जवळच एका गरीब माणसाचं घर होतं, परसात बांधलेलं झोपडी होती आणि पुढे समोर भरपूर अंगण होतं आणि त्या अंगणामध्ये एक छोटूस असं गुटगुटीत बाळ होतं, खेळू लागलं, लहानसं होतं. आणि त्याच्या आईनं त्याला भाताची वाटी भरून दिली होती आणि ते भात खाऊ लागलं. आणि भात खाता खाता ते असं सांडू लागलं की मग चिमण्या आल्या, कावळे आले त्याच्या भोवती जवळजवळ. आता लहानसं बाळ आहे म्हणून त्यांना भीती वाटत नव्हती. तर या चिमण्या जवळजवळ खूप जमल्या, कावळे जमले आणि असा हात केला की ते भुरकून उडायचे आणि जायचे, ते पुन्हा यायचे. मित्रांनो, हे सगळं मी पाहिलं आणि मला खूप छान वाटलं. मग माझ्या ते जवळ एक कागद असायचा, पेन असायचा. मग मी शेतात गेलो आणि मग त्याच्यात एक सुंदर अशी चिवताईची कविता लिहिली मी. आणि मग अशा सुंदर सुंदर कविता लिहून गेलो मित्रांनो. आणि मग हे प्रसंग बघून कविता खूप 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 काही लिहिता येतं. आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या कविता लिहिल्या मी, एक देशावरली कविता लिहिली मित्रांनो. तर देशावरली कविता अगोदर तुम्हाला मी सादर करतो, कारण ती फार महत्वाची आहे की जे मिलिटरीमध्ये असणारे सैनिक असतात मित्रांनो, ते या देशाचं राखण करतात, रात्रंदिवस त्या सीमेवर जागतात मित्रांनो, प्राणाची पर्वा न करता बलिदान व्हावं लागतं मित्रांनो त्यांना आपल्यासाठी. पण आपण कधी त्यांचा विचार करत नाही. या देशाचं राखण करणारे ते असतात आणि आपल्या या देशाला अन्नधान्य पुरविणारे आपले शेतकरी असतात. या दोन्हीचं महान असं कार्य आहे. म्हणूनच मित्रांनो जय जवान जय किसान असं म्हणल्या जातं. म्हणून मित्रांनो असा शूर जवान त्या सीमेवर राखण करीत असतो. कधी जर वेळ काळ आली मित्रांनो तो शहीद होतो आपल्यासाठी. मग अशा शूर जवानासाठी माझी पहिली कविता आहे, बर्फाच्या मेरूवरती रक्त सांडले वीरांचे, बर्फाच्या मेरूवरती रक्त सांडले वीरांचे, देशासाठी प्राणास मुकले धन्य कुळ त्या शूरांचे, देशासाठी प्राणास मुकले धन्य कुळ त्या शूरांचे. तोफाचे ते होऊन गोळे केले रक्षण देशाचे, तोफाचे ते होऊन गोळे केले रक्षण देशाचे, मायभूमी ग तुझ्यासाठी प्राण सांडले मोलाचे, मायभूमी ग तुझ्यासाठी प्राण सांडले मोलाचे. काळा संगे देऊनी झुंज जागविले हो वचनाते, काळा संगे देऊनी झुंज जागविले हो वचनाते, मरणाचे ते भयन आम्हा सोने झाले जीवनाचे, मरणाचे ते भयन आम्हा सोने झाले जीवनाचे. नका रडू कुणी आमच्यासाठी, नका रडू कुणी आमच्यासाठी, नका करू कुणी खंत, भारत माते तुझ्याच पोटी ऐसे येतील जन्मा अनंत, भारत माते तुझ्याच पोटी ऐसे येतील जन्मा अनंत. एकच आमुचे वचन अवघे, एकच आमुचे नाते, एकच आमुचे वचन अवघे, एकच आमुचे नाते, सदैव आम्ही करीतो वंदन पवित्र भारत माते, सदैव आम्ही करीतो वंदन पवित्र भारत माते. मित्रांनो अशी पहिली कविता या देशाला राखण करणारे माझे शूर सैनिक असतात मित्रांनो, त्याच्यासाठी मी केलेली. त्याच्यानंतर तुम्हाला त्या बाळाची सांगतो मी कविता. तर ती बाळाची कविता काय केली मग, ती आई छान त्या पाखाकडे बघू लागली, चिमण्याकडे, बाळाकडे. मग मी सगळं तसं पाहिलं मित्रांनो, शेतात गेल्यावर लिहिलं, ती आई काय म्हणती, ये ग ये ग चिऊ ताई. किती सोपं असतं बघायला याला. काय म्हणती आई, ये ग ये ग चिऊ ताई, ये ग माझ्या अंगणात, ये ग ये ग चिऊ ताई, ये ग माझ्या अंगणात, रांगतो ग माझा बाळ भरविल दूध भात. छटुकले त्याचे हात, छटुकले त्याचे हात, बघ कसा हलवितो, छटुकले त्याचे हात, बघ कसा हलवितो, आल्लड हा आहे भारी, बघ तुला बोलावितो. बघ बघ त्याच्याकडे, बघ बघ त्याच्याकडे कसा गालात हसतो, जसा यशोदेचा कान्हा मला तसाच भासतो, जसा यशोदेचा कान्हा मला तसाच भासतो. फार रांगून रांगून बाळ माझा ग थकला, फार रांगून रांगून बाळ माझा ग थकला, पाळण्यात टाकताची बघ कसा ग झोपला, बघ कसा ग झोपला. पहा किती म्हणजे सोपं असतं. लिहिलं पाहिजे मित्रांनो, लिहिणं हे फार महत्वाचं असतं. आता मला काही येत नाही, मी फक्त कविता लिहिल्या, चौथी पस्तोर शिकलेलो आहे. हृदय स्पर्श मला धड लिहिता येत नाही मित्रांनो, असं मी कुणाकडून तरी लिहून घेतो. पण त्या कविता लिहिल्या, त्यांना सांभाळलं, उंचावर नेलं मित्रांनो, म्हणून आज माझा आदर होतो. खूप मला अभिमान वाटतो या गोष्टीचा. याच्यानंतर मी तुम्हाला आता एक पुन्हा कशी कविता असती पहा. शेतात गेलो, झुळझुळ पाणी वाहू लागलं मस्त, पाटाचं पाणी, मोटर लावलेली होती, उसाला केळीला पाणी जाऊ लागलं, हिरवीगार झाडी दिसू लागली आणि ती वाऱ्यानं डोलू लागली. आणि मग मला सुंदर कविता सुचली त्या याच्यात, तुम्ही लिहू शकतात मित्रांनो. मग तिथे एक सुंदर अशी शेताची कविता मी कशी लिहिली बघा. कविता माझी रानातली, हिरव्या हिरव्या पानातली. कविता माझी रानातली, हिरव्या हिरव्या पानातली, पानातली आन रानातली, जांभूळ पिकल्या बनातली, कविता माझी रानातली. बघा किती छान असतं, किती लिहिता येतं. कविता माझी जनातली, व्याकुळलेल्या मनातली. कविता माझी जनातली, व्याकुळलेल्या मनातली, जनातली आन मनातली, काळ्या सावळ्या घनातली, कविता माझी रानातली. कविता माझी सुरातली, कष्टकऱ्यांच्या उरातली. कविता माझी सुरातली, कष्टकऱ्यांच्या उरातली, उरातली आन सुरातली, खळखळणाऱ्या झऱ्यातली, कविता माझी रानातली. कविता माझी तळ्यातली, बहरलेल्या मळ्यातली. कविता माझी तळ्यातली, बहरलेल्या मळ्यातली, तळ्यातली आन मळ्यातली, कोकिळ राणीच्या गळ्यातली, कविता माझी रानातली.
त्यांना विचारलं की कोणी कोणी वह्या दप्तर कोणी कोणी आणलेत म्हणलं, कोणी कोणी नाही आणले, हातवर करा. तर मित्रांनो 2 महिने शाळा सुरू होऊन बी काही मुलीनं दप्तर आलं नव्हतं, हातवर केला. मी जवळ बोललो, म्हणलं ताई अगं 2 महिने शाळा सुरू झाली, तू अजून काहीच आणलं नाही. ती म्हणली बापू तुम्हाला माहित नाही का, माझी बापा पितात, माझ्या आईनं खूप काम केलं लोकांच्या इथं आणि भरपूर पैसे केले. म्हणजे आता दप्तर वह्या आणायच्या होत्या, म्हणजे मानवतला जाऊन आणि तुरीच्या डाळीमध्ये गाडग्यात लपून ठेवले, म्हणजे आता उद्या मानवतला जाईन हे सगळं घेऊन येईन मित्रांनो. आणि मग ती शेतात गेली, ह्या हिच्या बापाने काय केले, ज्या वडिलांच्या पिदाड्यानं ते सगळं धुंडलं घर आणि त्या डाळीतले पैसे काढले, मानवतला गेला आणि तर पिऊन ते पैसे हरवून टाकले. कुठे टाकले का म्हणली का बापू आता कुठून आणावं आम्ही, माझ्या आम्हाला शेत नाही काही नाही. म्हणून मी त्या पिदाड्याला एक कविता लिहिली की नालायका, अरे तुझा जन्म गेला ते पिऊन पिऊन एक सुंदर लेकरू त्या पोटाला जन्माला आले गुणवान, अरे तिला तरी शिकू दे ना म्हणलं, तुला तर काही येत नाही. म्हणून मी लेकीला शिकावं शाळेत. शेवटची कविता मित्रांनो, कारण ऊन वाढले.
तर तिच्या बापासाठी लिहिलेली. नको राहूस अडाणी भोळा, जरा लेकीला शिकव शाळा. नको राहूस अडाणी भोळा, जरा लेकीला शिकव शाळा. जग गेलंय बघ हे चंद्रावर, आपण बसलो तर घरीच उंबऱ्यावर. जग गेलंय बघ हे चंद्रावर, आपण बसलो तर घरीच उंबऱ्यावर. नको लावूस हात तू भाळा, जरा लेकीला शिकव शाळा. देशा देशात झाली या प्रगती स्पर्धा, तुझ्या डोक्याचा रिकामा झालाय खुर्दा. देशा देशात झाली या प्रगती स्पर्धा, तुझ्या डोक्याचा रिकामा झालाय खुर्दा. दारू पिऊन करू नको चाळा, जरा लेकीला शिकव शाळा. आता यंत्राचा मानव करीतो काम, हाडमासाचा तू झालास वेड्या हराम. आता यंत्राचा मानव करीतो काम, हाडमासाचा तू झालास वेड्या हराम. नको कमवू पैसा काळा, जरा लेकीला शिकव शाळा. कुठे शाहीर सांगतो जरास ऐका, देत सरकार सुविधा सुंदर बाका. कुठे शाहीर सांगतो जरास ऐका, देत सरकार सुविधा सुंदर बाका. द्या वचन कायदा पाळा, जरा लेकीला शिकव शाळा. धन्यवाद.
शिवार दिसत होतं मित्रांनो, आणि पाखरे येत होते, थवेची थवे त्या पिकावर बसत होते. आणि आम्ही दोघं जण इकून तिकून फिरून त्या पाखरायला हुसकून लावू लागलो, पण ते काय जातात का? तर त्यावेळेस एक सुंदर आमच्या दोघांच्या जोडीवर एक कविता लिहिली म्या, पिक हे मोत्याचं नावाची. भाव अंतरी रुजे शिवारी पिक हे मोत्याचं, भाव अंतरी रुजे शिवारी पिक हे मोत्याचं. चल झडकरी सखे साजनी शेत माथ्याच, चल झडकरी सखे साजनी शेत माथ्याच. कष्टकऱ्यांचं काम कर्यांचं शेतच पंढरी, कष्टकऱ्यांचं काम कर्यांचं शेतच पंढरी. सळसळणार पीक वाजवी टाळची पोळी, सळसळणार पीक वाजवी टाळची पोळी. वरुण राजानं केली कृपा पाणीच पाणी, वरुण राजानं केली कृपा पाणीच पाणी. थेंबा थेंबा संग न्हाली ती वनराणी, थेंबा थेंबा संग न्हाली ती वनराणी. शिवार भिजलं अवघ सजलं गंध मातीचा, शिवार भिजलं अवघ सजलं गंध मातीचा, गर्द झाडीतून गातो वारा राग प्रीतीचा. नारला जरी दिशे गोजिरी सजनाच्या संग, नारला जरी दिशे गोजिरी सजनाच्या संग, हिरव्या हिरव्या शेता संग झाली ती दंग. असं लिहिता येतं मित्रांनो. असं दोघ जण कविता गाऊ. तर माझी कविता आहे आला पंखामध्ये जीव. माझ्या शेतातून अशी पाऊलवाट जाती आणि त्या पाऊलवाटानं मग बऱ्याचशा बाया तिकडं खुरपायला यायला त्या शेतातून चुंग्याची चुंग्यानं जातात. मग एकदा मित्रांनो मी त्या वाटेवर बसलो असताना 2-3 बाया अशा चलू लागल्या, पण त्यातली एक बाई अशी गडबड करू लागली, घाई घाईने त्या दोघीला सारलं, माझ्यासारखा ग म्हणली बाजूला, माझं बाळ आहे घरी, त्याला भूक लागली असन, मला लवकर जाऊ द्या, आणि त्याला सारून ती पुढे गेली. तर मित्रांनो बघा त्या बाळाची किती तळमळ होती त्या आईला पाजण्यासाठी, कारण सासूबाईपाशी ठेवलेलं बाळ. मग मी त्याच्यावर एक कविता लिहिली, मावळला नारायण, मावळला नारायण, झाला अंधार अंधार, सखे माझे साळूबाई दिव्या लागी तेल भर. मावळला नारायण गाये परतल्या घरा, मावळला नारायण गाई परतल्या घरा, वाटा पाव लांची दाटी मन नभी मंदावला वारा. मावळला नारायण मायलेकराची भेट, ताणलेल्या बाळासाठी झाली उतावीळ वाट. मावळला नारायण चिमण्याची चिव चिव. चिमण्या सुद्धा काही दूर चारा आणायला गेल्या होत्या बाळासाठी, आणि बाळ घरट्यात होतं गाव घरी त्यांच्या. मग त्या काय मग तिथं काय लिहिलं मी, मावळला नारायण चिमण्याची चिव चिव, चिमुकल्या पिल्ल्यासाठी आला पंखामध्ये जीव. आणि शेवटचं कडवं मित्रांनो, मावळला नारायण राऊळात झाली दाटी. दिवसमाळाच्या वेळेस आपल्या मंदिरामध्ये हरिपाठ गात असतात आपले भजनी मंडळी, मग त्यांच्यासाठी एक कडवलेलं, मावळला नारायण राऊळात झाली दाटी, तुका गातोय अभंग आळवितो जग जेटी. धन्यवाद.
दूर सांग ग कोठे आई गेली दूर दूर, सांग ग कोठे आई रडतो ग बाळ राजा, समजावू कुण्या उपायी, व्याकुळ झाला जीव मम दुःख तोलवेना, व्याकुळ झाला जीव मम दुःख तोलवेना, तानुल्यास आता सांग पाजील कोण पाना, झोक्यात झुलविते अंगाई गीत गाते, परिहा उगान राहे घेऊन थोपटीते, पाहते तुझी मी वाट का करसी उगा उशीर, आई तुझ्या विना ग जीवनी नसे आधार, शोधू तुला मी कोठे शिनले ग फार आई, शोधू तुला मी कोठे शिनले ग फार आई, सांगू कसे तुला मी तानुल्यास आता घेई. आणि शेवटी ती लहानशी 8वी 9वी शिकणारी मुलगी आपल्या आईला शेवटच्या कडव्यात काय म्हणती, तू सोडून गेलीस बाळा मीच झाले त्याची आई, तू सोडून गेलीस बाळा मीच झाले त्याची आई, तेव्हा मला समजले बाई आई हीच असते आई. मित्रांनो, आई कुणालाही होता येत नसतं, आई हीच आई असते आणि ती आई म्हणजे स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. धन्यवाद.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.